श्री गुरुदेव दत्त चालिसा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. दत्त गुरूंच्या चरणी माझे कोटी कोटी प्रणाम. रक्षा करा हे दत्त प्रभू, ठेवा आपल्या शरणी. जय जय दत्तात्रेया स्वामी दिगंबरा जय. आदि ब्रह्मा मध्ये विष्णू देवा महेश्वरा जय. जय जय त्रिमूर्तिरूपा भवबाधा हरणारा जय. सहज प्राप्ती हर हर जय. शुभफळ सुख देणारा जय. जय जय अनसुयानंदना परमगंभीर प्रभू जय. कृपा करुणी कमलपदी भक्तांना सुख देणारा जय. श्री गणेश श्री शारदा लक्ष्मी सहित शिवा जय. सद्गुरु चरण कमल सेवा भवसागरातून तारी जय. मस्तक झुकवणी हात जोडूनी करतो भक्ती प्राणजय. त्रिभुवनी प्रकटले प्रभू दत्त ब्रह्मानंद स्वरूपा जय. गुरु गंभीर कृपासागर हात जोडतो चरणी. शरणागत रक्षण करता राखा आमची लाज प्रभू. श्री दत्तात्रेय प्रभू कृपा करा, सदा सहाय्य करा प्रभू. भक्तिवान दुःख मुक्त करा, सदा सर्वांचे कल्याण करा प्रभू. विश्वास ठेवणी मनी आशा स्वामी सुखदाता जय. बुद्धी आमची शुद्ध करा प्रभू, दोष पापे नष्ट करा प्रभू. ध्यान लावणी चित्त एकाग्र करुणी श्री दत्त कृपेने प्रभू भक्तगण स्मरण करतील, सदा सहाय्य करा प्रभू. जय जय दत्तगुरु ब्रह्मानंद दाता जय. पापनाशक त्रिविक्रम देवा ज्ञानभक्ती द्या प्रभू. स्मरणाने भवबंधनातून सदा मुक्त राहू प्रभू. त्रिविध ताप नष्ट होवोत प्रभू, अंतःकरण स्थिर हो प्रभू. श्री दत्त शरण मोक्ष सुलभ भवसागरातून तारा. भयभंजक सद्गुरू कष्ट निवारक व्हा प्रभू. शरणागतांना मोक्ष देणारा सुलभ सरळ करणारा प्रभू. करुणामय सतत आनंददायी भवातून मुक्ती द्या प्रभू. श्री दत्तात्रेय शरण भवबाधा हरण प्रभू. श्री दत्तात्रेय शरण पाप ताप त्रय हरण प्रभू. श्री दत्तात्रेय शरण मनी आशा लावतो प्रभू. भक्तजन स्मरण करतील सदा सहाय्य करा प्रभू. जय जय दत्तगुरु सर्व रोग हरणारे प्रभू. जय जय दत्तगुरु पाप ताप निवारणारे प्रभू. जय जय दत्तगुरु करुणा कृपा निधान प्रभू. जय जय दत्तगुरु जगताचे तारणहार प्रभू.
ही चालिसा नियमित पठण केल्याने भक्ताला मानसिक शांती, आध्यात्मिक शक्ती आणि समृद्धी मिळते. जीवनातील विविध समस्यांपासून मुक्ती मिळते. या पठणाने व्यक्तीची आध्यात्मिक उन्नती होते आणि जीवनात पूर्णत्वाचा अनुभव येतो. श्री गुरुदेव दत्तार्पणमस्तु. शुभं भवतु.